गणोजी शिर्केंनी छत्रपती संभाजी महाराजांसोबत का गद्दारी केली? चला तर जाणून घेऊया. गणोजी पिलाजी शिर्के हे छत्रपती संभाजी महाराजांचे मेहुणे होते. ते छत्रपती संभाजी महाराजांची पत्नी महाराणी yesubai यांचे भाऊ होते. गणोजी शिर्के संभाजी महाराजांच्या बहिणी असलेल्या राजकुंवरबाई साहेबांचे पती होते. शिर्के बंधूंनी वतनाच्या मुद्द्यावरून त्यांनी छत्रपती संभाजी महाराजांचा विश्वासघात केला. गणोजींच्या म्हणण्यानुसार शृंगारपूर आणि दाभोळ परिसर वतनावर त्यांचा हक्क होता आणि ते त्यांच्या नावावर असावे अशी त्यांची इच्छा होती. मुळात वतन म्हणजे जहागीरदाराचे नियंत्रण असलेले क्षेत्र, परंतु छत्रपती शिवाजी महाराजांच्या आधिपत्याखालील हिंदवी स्वराज्यात वतनाच्या विरोधात कठोर धोरण होते, कारण बहुसंख्य प्रकरणामध्ये वतनदार सामान्य जनतेला आणि शेतकऱ्यांना त्रास देत असत आणि पिळवणूक करत असत. शिवाजी महाराजांनी वतन देण्याची प्रथा बंद करून सरदार व सेनापतींना रोखीने पगार निश्चित केले होते. परंतु गणोजी शिर्के वतनावर ठाम होते. जेव्हा ते रायगडावर वतन मागण्यासाठी आले तेव्हा महाराणी yesuबाईंनी स्पष्ट नकार दिला आणि नंतर छत्रपती संभाजी महाराजांना भेटून वतनाची मागणी केली. तेव्हा त्यांनीही त्यांचे वडील शिवाजी महाराजांच्या धोरणाचा हवाला देत त्यास नकार दिला आणि त्यानंतर गणोजी स्वराज्य सोडून मुघलामध्ये सामील झाले. गणोजी शिर्केंना kavi kalash आणि छत्रपती संभाजी महाराजांची मैत्री आवडत नव्हती. kavi kalash यांनी देसाई आणि शिर्के यांच्यातील वाद मिटवण्यासाठी छत्रपती संभाजी महाराजांनी मलकापूर परिसराची पाहणी करण्याचे काम सोपवले. तेव्हा लढा नियंत्रणाबाहेर गेला आणि गणोजी शिर्के यांना कवी कलशावर हल्ला केला. जेव्हा संभाजी महाराजांना हे कळाले तेव्हा त्यांनी स्वतः कवी कलशांच्या मदतीसाठी कूच केली आणि त्यांना शृंगारपूर जवळील कोकणातील संगमेश्वरजवळ येण्यास सांगितले. गणोजी शिर्के यांनी छत्रपती संभाजी महाराजांचे स्थान मुघल सेनापती मुकर्रब खानास कळवले. mukarab khan छत्रपती संभाजी महाराजांवर हल्ला करून त्यांना पकडण्यासाठी निघाला. छत्रपती संभाजी महाराज आणि mukarab khan यांच्यात मोठी लढाई झाली आणि शेवटी mukarab khan छत्रपती संभाजी महाराजांना पकडण्यात यशस्वी झाला. गणोजी शिर्के स्वतःच्या बहिणीला वैधव्य प्राप्त करून देणारा स्वराज्यद्रोही देखील झाला.